नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण शिवाजी विद्यापीठामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल कशा पद्धतीने पाहायचा याबद्दल माहिती पाहणार आहोत. ऑनलाईन निकाल पाहण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला विद्यापीठाच्या ऑफिशियल संकेतस्थळाला भेट द्यावी लागेल किंवा तुम्ही गुगलवर शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर देखील सर्च करू शकता. शिवाजी विद्यापीठाची ऑफिशियल लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळेल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही विद्यापीठाच्या संकेतस्थळाला भेट द्या. विद्यापीठाच्या ऑफिशियल संकेतस्थळाच्या लिंकवर क्लिक केल्यानंतर किंवा गुगलवरील तुम्ही विद्यापीठाच्या संकेतस्थळाच्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला शिवाजी विद्यापीठाचे अशा पद्धतीने होम पेज पाहायला मिळेल. ऑनलाईन निकाल पाहण्यासाठी तुम्हाला विद्यापीठाच्या होम पेजवरील वेब ॲप्सवर क्लिक करावे लागेल. वेब ॲप्सवर क्लिक केल्यानंतर विद्यापीठाच्या अशा पद्धतीने ऑनलाईन पोर्टल तुम्हाला पाहायला मिळेल. निकाल पाहण्यासाठी तुम्हाला स्टुडंट पोर्टलच्या बॉक्सवर क्लिक करावे लागेल. स्टुडंट पोर्टलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने स्टुडंट पोर्टल पाहायला मिळेल. या स्टुडंट पोर्टलवरील लेफ्ट साईडवर असणाऱ्या एक्झामिनेशन पोर्टलच्या लिंकवर तुम्हाला क्लिक करावे लागेल. एक्झामिनेशन पोर्टलच्या लिंकवर क्लिक केल्यानंतर ऑनलाईन स्टेटमेंट ऑफ मार्क्सची लिंक तुम्हाला पाहायला मिळेल. या लिंकवर क्लिक केल्यानंतर ऑनलाईन निकाल पाहण्याचे पेज ओपन होईल. या पेजवर तुमचा या पेजवर तुमचा दहा अंकी P R N number type करून तुम्ही व्ह्यू या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा ऑनलाईन निकाल पाहता येईल. अशा पद्धतीने तुम्ही विद्यापीठामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल पाहू शकता. मित्रांनो, आपण जर Bagemedia one प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.